namaskar, अन्न हे पुर्णब्रम्ह या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिंचेची आंबट गोड अशी कढी. तर चला रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. तर त्यामध्ये मी आता जिरे टाकून घेते.
जिरे लाल झाल्यानंतर यामध्ये मी 7 ते 8 पाकळ्या लसूण टेचलेला टाकून घेतला आहे. आपल्याला या कढीमध्ये लसूण लाल करायचा नाहीये, थोडासाच परतून घ्यायचा आहे. आपला लसूण आता परतून झाला आहे. तर यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घालते. आपल्याला कांदाही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही कढी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. ही पारंपरिक पद्धतीची कढी आहे. ही खूपच छान लागते, आंबट गोड अशी. ही पहा, मी एवढी चिंच घेतलेली आहे. ही चिंच आपल्याला आता पाण्यामध्ये कोळून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या मी ग्लासभर पाण्यामध्ये ती चिंच मी चांगली व्यवस्थित भिजू घालून कोळून घेतलेली आहे. आपला कांदा व्यवस्थित परतल्यानंतर चिंच भिजवलेलं पाणी मी यामध्ये घालून घेते. आता या पाण्यामध्ये आपल्याला 1 चमचा हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आहे. थोडासा गूळ घ्यायचा आहे. यामध्ये मी अर्धा चमचा हळद घेतलेला आहे, तीही आपण या पाण्यामध्ये टाकून घेतोय. चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा लाल तिखट. आपल्याला यासाठी 2 ते 3 चमचे बेसन पीठ लागणार आहे. घेतलेलं बेसन पीठ आपल्याला गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी गरम पाणीच घ्या, थंड पाणी नका घेऊ. हे पहा, आपलं पाणी आता व्यवस्थित उकळलेलं आहे. तर यामध्ये मी जे बेसन पीठ आहे गरम पाण्यात भिजवलेलं ते आपण यामध्ये आता टाकून घेऊ. हे पहा, गरम पाण्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स केल्यामुळे आपल्या कढीमध्ये गुठळी अजिबात दिसत नाहीये. यामध्ये मी आणखीन अर्धा ग्लास पाणी घेते. गरम पाणी घेतलेलं आहे मी यामध्ये.
आता आपल्याला ही कढी एकदम व्यवस्थित शिजवायची आहे की जेणेकरून यामध्ये असलेली हरभऱ्याची डाळ वगैरे व्यवस्थित शिजेल. तरी आपल्याला ही कढी शिजवायला 7 ते 8 मिनिट नक्कीच लागतात. ही आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊ. बारीक गॅसवरती मी हिला व्यवस्थित शिजवून घेते. आपण हरभऱ्याची डाळ कच्चीच टाकलेली आहे, पण ही शिजते, एकदम व्यवस्थित शिजते 7 ते 8 मिनिटांमध्ये. आपली चणा डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, गाळ करायची नाहीये. दाताखाली येईल अशा पद्धतीची शिजवून घ्यायची आहे, म्हणून ही नाही भिजवली मी. ही पहा आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे, आपली कढीही आता व्यवस्थित शिजलेली आहे. जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.